वादळी वाऱ्याने नळेगाव ते शिरूर अनंतपाळ रस्त्यावर झाड पडल्याने वाहतूक विस्कळीत. शिरूर अनंतपाळ तालुक्यात 25 मे रोजी दुपारनंतर अचानक सुसाट वादळी वारा झाल्याने रस्त्यावर झाडे आडवे पडल्याने बराच काळ वाहतूक विस्कळीत झाल्याची घटना घडली आहे. तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे जागोजागी नुकसान झाली असून त्यात शिवपूर येथे बाभळीचे जुने व मोठे झाड कोसळल्याने नळेगाव ते शिरूर अनंतपाळ रस्ता बराच काळ बंद झाला होता. त्याचबरोबर पावसाने ही हजेरी लावल्याने घरावरील पत्रे, फळबागाचे नुकसान तर झालीच, पण अनेक गावात लाईट बंद पडल्या आहेत. याबाबत उपस्थित नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षाला माहिती दिल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. तसेच बराच वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. व्यवस्थापन कक्षाचे पवन शेरसांडे साहेब कटर मशीन आणून बाभळीचे झाड रस्त्याच्या कडेला काढून वाहतूक सुरळीत करून दिली. Vartman Maharashtra न्यूजसाठी नितेश कांबळे.